ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वर्धा जिल्हा रुग्णालयातील आग, खासदार अमर काळे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयात लागलेल्या आगीच्या घटनेनंतर खासदार अमर काळे घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. आगीची कारणे शोधण्यासाठी आणि रुग्णालयात इलेक्ट्रिक तसेच फायर ऑडिट झालं होतं की नाही याची सखोल चौकशी करण्यात येणार आहे. तसेच दोषी आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं.
मी या ठिकाणी मी स्वागत करेल या सर्व बाबींचं. आणि मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या निमित्तानं दोघेही भाऊ माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब हे एकत्र येतात आहे. ही खऱ्या अर्थानं आनंदाची बाब आहे सर्व मराठी मतदारांकरता, मराठी जनतेकरता. आणि निश्चितच एक मोठं पाठबळ दोन्ही भावंडांचं, दोन्ही भावांचं मुंबईमध्ये आहे. आतापर्यंत वेगवेगळे दोघे लढत होते, परंतु या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व दोघेही बंधू एकत्र येऊन लढतात आहे आणि याचा अतिशय पॉझिटिव्ह रिझल्ट हा आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिसेल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीच शंका नाही. आम्ही मध्यंतरी एका मोर्चाच्या निमित्तानं मुंबईला गेलो होतो आणि त्यावेळेला जे मतदारांचे रिव्ह्यूज घेतले होते, मतदारांचे जेव्हा मत ओपिनियन घेतले होते, त्यावेळेला बहुतांश लोकांचं म्हणणं हे होतं की प्रचंड मोठा फायदा आहे या दोन्ही भावांच्या.